ऐक बायको ऐक बायको आहे का वेडी?
वेडी कशावर ना आता?
अगं अर्पिता, वेडी म्हणजे कसं माहिती आहे का तुला? तुला मी एक काम सांगितलं होतं, बरोबर का?
हा, तुम्हालाच म्हणायचं, मला माहिती.
काय?
हाय का वेडी आणि त्या म्हशीची रेडी.
अगं तसं नाही का अर्पिता, मला काय म्हणायचं की पाण्याच्या बाटलीचं झाकण आहे. कसला कलर आहे ह्याचा? गुलाबी.
टोपण म्हणायचं, झाकण नाही म्हणायचं.
बर बर, हे बर टोपण आहे मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता हे टोपण आहे आणि बायकून आणून दिलं मला बरं का.
झाकण नाही, टोपण आहे. टोपण.
तर ह्याच्यात काय करायचं होतं पण अर्ध टोपण दूध घ्यायचं होतं, अर्ध टोपण दूध घ्यायचं आणि अर्ध टोपण पाणी घ्यायचं आणि त्यात पुन्हा तसली ती चहाची पत्ती टाकायची.
मग टोपण.
हां, टोपणात चहापत्ती टाकायची होती आणि पूर्ण भरलेलं पाणी, दूध, चहापत्ती आणि साखर थोडी चवीसाठी.
बर हा. आणि गॅसवर नेऊन ठेवायचं होतं का नाही पवनचे पप्पा?
हां, थोड्या चहा तयार होणार होता. तर मित्रांनो तुम्ही पण चहा प्यायला या आमच्यात ह्या टोपणातलं बरं का.
ऐका बा, आमच्या पाहुण ठेवले आणि माझ्याकडे आले उधळत लगे. तर वर जाऊन बघूस तर तो चहा म्हणजे टोपाने नव्हतं, मग कुणी उचलून नेलं. आमचा चहा कुणाला आवडला एवढा उचलूनच नेलं.
काय माहित, विचारलं देखील नाही, काय सांगाय तुम्हाला.
म्या डोक्याच्या न पगळून गेला असेल की तवरती राहील का? अजून मोठं तोंड घेऊन आले तर Arpita तो चहा सांगितला होता, मी या टोपणात ठेवला. मी यांना काय सांगितलं होतं, ह्या मापानं चहा साखर टाका. तर अशी येडी येडी असते ती मला म्हणते ते अर्पिता तू येडी.
बरं राहू दे.